आज वाशी तालुक्यातून बऱ्याच शेतकऱ्यांचे फोन आले होते. मोठ्या प्रमाणात पाऊस झालाय आणि पिकाचं नुकसान झाले सांगत होते. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपण पिकाचं संरक्षण केलेलं आहे प्रधानमंत्री फसल बीमा योजनेच्या माध्यमातून. तर साधारण काही लोकांच्या मनात संभ्रम होता की नुकसान झालंय हे कळवावं का कसं? तर मी जे तज्ज्ञ आहेत त्यांच्याबरोबर बोललोय आणि साधारण सगळ्यांचंच मत असं येतंय की नुकसान जर आत्ता झालं असेल तर आपण pik veema कंपनीला ते कळवायला हवं. तर आपल्या सर्वांना विनंती आहे की आत्ताच्या पावसामध्ये जर पिकाचं नुकसान झालं असेल मोठ्या प्रमाणात तर आपण pik veema कंपनीला आपल्या ठरलेल्या पद्धतीने कळवावं, ऑनलाईन कळवावं, त्याचा स्क्रीनशॉट आपल्याकडे ठेवावा आणि लवकरात लवकर आपला पंचनामा करून घ्यावा. पंचनामा जो आहे तो विमा कंपनी आणि कृषी खात्याचे आपले जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी करणं अपेक्षित आहे. कुठे काही आपल्याला अडचण आली तर जरूर मला सांगा. खालचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना या प्रक्रियेची पूर्ण माहिती आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे जर नुकसान आता होत असेल तर आता मात्र आपण कळवणं गरजेचं आहे. याच्या आधीच्या काळामध्ये कळवलं असतं तर काही विषय होते ज्याच्याबद्दल आपण वेगळं बोललेलो आहोत, पण आता आपण जवळजवळ सप्टेंबर महिन्यापर्यंत ऑगस्ट संपत आलाय, त्यामुळे आत्ता आपण पिकाच्या नुकसानीच्या बाबत कळवायला काही हरकत नाही, हे आपल्यापर्यंत मला पोहोचवायचं होतं. दुर्दैवाने जर कुठे पाऊस जास्त झाला, पिकाचं नुकसान झालं तर आपण pik veema कंपनीला ऑनलाईन आपलं ठरल्याप्रमाणे विहित पद्धतीने कृपया कळवावं, ही परत आपल्याला सर्वांना मला विनंती करायची आहे.